हा असा कुरकुरीत खमंग चटपटीत नमकीन असा पोह्याचा चिवडा कमी तेलकट आणि योग्य प्रमाणात कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. हा चिवडा प्लेटमध्ये काढल्यावर समजेलच की कुरकुरीत आणि कमी तेलकट झाला आहे. तर चिवडा कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं, तसेच जास्त दिवस कुरकुरीत राहण्यासाठी पोहे कसे भाजायचे ते आपण आज पाहतो. तर हा असा नेहमीपेक्षा थोडा वेगळा नमकीन असा पातळ पोह्याचा चिवडा कसा करायचा ते पाहू. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर पातळ पोह्याचा चिवडा बनवायला हे असे पातळ पोहे घेतले आहेत. हे दिवाळीला सीझन असेल तर कुठल्याही किराणा दुकानात मिळतात, पण ऑफ सीझन असेल तर डीमार्ट किंवा सुपरमार्ट सारख्या दुकानामध्ये मिळून जातात. हे पोहे अर्धा तास उन्हात वाळवत ठेवायचे. असं केल्याने पोह्यातील ओलसरपणा निघून जातो आणि अर्धे अधिक पोहे उन्हातच चांगले तापले जातात. त्यामुळे आपल्याला गॅसवर जास्त भाजायची गरज लागत नाही. कमी वेळात ते भाजले जातात आणि उन्हात न ठेवता भाजले की भाजायला थोडा वेळ लागतो. तर हे अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. तर उन्हात वाळून झाल्यानंतर पोहे चाळणीत काढून घ्यायचे आणि सगळे चाळून घ्यायचे. असे चाळून घेतल्याने त्याच्यामध्ये कुठे कण वगैरे राहिला असेल, पोह्यांची पावडर झाली असेल तर ती निघते आणि आपल्याला सगळे एकसारखे पोहे मिळतात. मग ते भाजायला बरे पडतात. त्यासाठी हे असे चाळून घ्यायचे. तर इथे हे सगळे चाळून झालेले आहेत. आधी पोहे कढईत काढून घ्यायचे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने पोहे आकसत नाहीत, ते व्यवस्थित भाजले जातात आणि नरम पडत नाही. पोहे भाजायला कढई जाडबुडाची घ्यायची. पातळ पोहे असल्यामुळे ते पटकन भाजले जातात. मोठी कढई असेल तर जास्त प्रमाणात भाजायचे, छोटी कढई असेल तर कमी प्रमाणात भाजायचे. मी इथे थोडं थोडं भाजते, कारण थोडं थोडं पोहे भाजले की पोहे सगळीकडे सारखे भाजले जातात. कारण थोडे जरी पोहे हलके कच्चे राहिले तरी आपला चिवडा नरम पडू शकतो. म्हणून थोडा वेळ लागला तरी मी हे असे थोडे थोडे करून भाजून घेते. हे सर्व पूर्ण मंद आचेवर भाजायचे आहे. आता हे पोहे हळूहळू भाजत आले आहेत. जसे जसे पोहे भाजत येतील तसे तसे ते भाजताना चमच्याला हलके लागणार आणि थोडे थोडे फुलायला लागणार. असा त्याचा थोडा रंग लालसर होणार. पोहे चांगले फुलून वाढलेले दिसणार. जोपर्यंत पोहे व्यवस्थित चांगले भाजत नाही तोपर्यंत पोहे काढायचे नाही. तर आता हे पोहे चुरून बघितल्यावर कुरकुरीत लागतात आणि फुललेले पण आहेत. तर आता हे इथे काढून घ्यायचे. इथे मला पाच ते सात मिनिटं भाजायला लागलेत. आता हे दुसरे भाजते. हे सुद्धा तसेच गॅस बंद करून कढई थंड झाल्यावर घालायचे. थोडं मीठ घालायचं, गॅस पेटवायचा, पुन्हा लो फ्लेमवर भाजायचे. असं पोहे भाजायला पाच ते सात मिनिटं लागतात. मी इथे दोन ते तीन बॅचमध्ये भाजणार आहे.
पोहे थोडे थोडे भाजल्याने वेळ जास्त लागतो, पण असं थोडं थोडं पोहे भाजल्याने पोहे सगळीकडे सारखे भाजले जातात. पोहे कुठे नरम पडत नाही, म्हणून असं केल्याने चिवडा जास्त दिवस टिकतो. तसंच हे पोहे भाजायचे. तर आता इथे मी चौथी बॅच भाजत आहे. आपण जर दोन वेळा भाजलं तर पंधरा मिनिटात पोहे भाजून होतात. मी इथे थोडे थोडे म्हणजेच चार वेळा भाजलेत. इथे मला अर्ध्या तासाच्या वर लागलेत. तर असा शेवटपर्यंत चिवडा कुरकुरीत राहण्यासाठी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पोहे थोडे थोडे भाजून ट्राय करून बघा. पोहे असे हातात मोडून बघायचे. ते पोहे मोडले की समजायचे आपले पोहे फ्राय झाले आहेत. आता ते बाजूला काढून घ्यायचे. तर आता बाकीचे जिन्नस भाजायचे आहेत. त्यासाठी एक वाटी दलिया घेतलेत, अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. हे सुकं खोबरं असं पातळ कापून घ्यायचं, थोडं लांब लांबच स्लाईस करून घ्यायचे. चार मिरच्या तिखट आणि चार मिरच्या कमी तिखट घेतल्या आहेत. तिखट मिरची बारीक चिरली आहे आणि कमी तिखट मिरची उभ्या कापून घेतल्या आहेत. त्या खाताना तोंडात आल्या तरी तिखट लागणार नाही. इथे आवडीप्रमाणे कढीपत्ता घ्यायचा. कढीपत्ता जास्त घेतला तरीसुद्धा चालेल. काजू आणि मनुका आवडीप्रमाणे घ्यायचे आहेत आणि बाकीचं साहित्य फोडणीमध्ये लागणार आहे. कढई गरम केली, त्यात अर्धा ते पाऊण वाटी तेल गरम करायचं. तेल गरम झालं की अर्धी वाटी शेंगदाणे भाजायचे. गॅस मंद ठेवायचा. शेंगदाणे जास्त भाजायचे नाही. त्याचा थोडासा रंग बदलला की आणि थोडे फुटल्यासारखे वाटले की ते तळून बाहेर काढायचे. आता एक वाटी दलिया तळायचा. हा आधीच भाजलेला असल्याने एक मिनिटभर तो भाजून घ्यायचा. दलिया भाजताना सुद्धा गॅस मंद ठेवायचा आहे. त्याचा हलका रंग चेंज झाला की तो काढून घ्यायचा. जास्त भाजला की तो लालसर दिसतो आणि कडक होतो. आता हा बाहेर काढून घ्यायचा आहे. इथे सुकं खोबरं भाजायचं आहे. हे सुद्धा बारीक गॅसवर भाजायचं. सुकं खोबरं जास्त काळपट व्हायला द्यायचं नाही. अशी थोडी थोडी तेलात जागा करून खोबरं भाजायचं, मग ते सारखे भाजले जातात. आता हे भाजले आहेत, काढून घ्यायचे. हे असे मोठ्या झाऱ्यात काढले की ते जास्त तेलकट राहत नाहीत. आता कढीपत्ता भाजायचा आहे. कढीपत्ता आधीपासून पुसून वाळवून घेतला होता. हा एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा. ह्यातला जरा जरी कुठे कढीपत्ता कच्चा राहिला तर आपला चिवडा नरम पडू शकतो, म्हणून तो पूर्ण रंग बदलेपर्यंत भाजायचा. कढीपत्त्याने चिवड्याला चांगली चव लागते. आता हा सुद्धा काढून घ्यायचा आहे.
इथे आता दोन टेबलस्पून काजू घेतलेत, ते सुद्धा भाजून घ्यायचे. काजू जास्त लाल करायचे नाही, ते सुद्धा मिनिटभराच्या आत तळून काढायचे. गॅस मंद ठेवायचा. काजू पण तळून झालेत, ते काढून घ्यायचे. आता ह्या तिखट कमी तिखट दोन्ही पण मिरच्या भाजून घ्यायच्या. त्यात थोडंसं मीठ घालायचं. मिरचीमध्ये असं मीठ घातल्याने त्या खाताना तिखट लागत नाही आणि मीठ मिरच्यांना सगळीकडे लागतं आणि तेलात उतरतं. तेल चिवड्यात पण पसरलं जातं. मिरच्या पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या. मिरच्या कच्च्या राहिल्या तरीसुद्धा चिवडा नरम पडू शकतो, म्हणून मिरच्या पूर्ण रंग बदलेपर्यंत भाजायच्या. दोन्ही पण मिरच्यांना वेगळी वेगळी चव असते. आता मनुके आहेत ते तळून घ्यायचे. हे कमी तेल असतानाच तळायचे. हे सुद्धा दोन चमचे आहेत. मंद आचेवर फुलले की लगेच काढून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता तेल दोन चमचे एवढंच राहिलं आहे. घेतानाच तेल मोजकं घेतलं होतं, त्यामुळे तेल कमी करायची गरज नाही. आता ह्याच तेलामध्ये चिवड्याची फोडणी करायची. तर आता फोडणीसाठी एक चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की एक चमचा जिरं घालायचा, एक चमचा सफेद तीळ घालायचे. फोडणी चांगली परतून घ्यायची. त्यानंतर एक चमचा भाजलेली बडीशेप क्रश केलेली घालायची. बडीशेपने चिवड्याची चव अजूनच वाढते. आणि एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. एक चमचा भाजलेल्या काळी मिरीची पावडर घालायची आहे. एक चमचा चाट मसाला, एक चमचा हळद घालायची, अर्धा चमचा हिंग घालायचा, अर्धा चमचा सेंधव मीठ घालायचं आणि गॅस मंद ठेवायचा आहे. फोडणी चांगली परतून घ्यायची. चवीप्रमाणे रेग्युलर मीठ घालायचं. आता गॅस बंद करून फोडणी चांगली मिक्स करायची. हे जे आपले सर्व जिन्नस तळलेले आहे त्यामध्ये आपली ही फोडणी मिक्स करायची. हे असं आधी ह्या जिन्नसामध्ये घातल्याने हा सर्व मसाला त्यामध्ये उतरतो आणि खाताना त्याची चव चांगली लागते. बडीशेप भरडलेली असल्यामुळे चिवडा खाताना दाताखाली आली की खूप छान चव लागते. हे असं छान मिक्स करून घ्यायचं. आता ह्या मसाल्याचा रंग ह्यामध्ये उतरणार. हे सर्व जिन्नस भाजलेल्या पोह्यामध्ये घालायचे. पोहेसुद्धा चांगले कुरकुरीत झाले आहेत आणि फुलून वाढलेले आहेत. हे सर्व यात मिक्स करून घ्यायचं. आता हे चमच्याने खालून वरून मिक्स करायचं. पोह्यामध्ये ते हळूहळू मिक्स होणार आणि त्याला हळूहळू रंग चढणार. यात धणा जिरा पावडर, चाट मसाला, बडीशेप आणि मिरी पावडर घातल्यामुळे चिवड्याची चव नमकीन लागते. आपण नेहमी चिवडा बनवतो त्यापेक्षा ह्या चिवड्याची चव थोडी वेगळी लागते, म्हणजे चटपटीत लागते.
हे अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचे. मिक्स करताना हाताने मिक्स करायचे नाही, मग चिवडा नरम पडणार. आता हा रंग असा दिसतोय, हळूहळू तो रंग चेंज होणार. यात आवडीप्रमाणे पिठी साखर घालायची. इथे एक चमचा पिठी साखर घालते. आपण बाकीचे मसाले घातल्यामुळे चिवड्याचा रंग हा असा दिसतोय. सगळं मिक्स करून झालं. आता प्लेटमध्ये काढल्यावर पण बघा आवाज आला म्हणजे आपला चिवडा चांगला कुरकुरीत झाला आहे. दिवाळीला आपण चिवडा बनवतोच, पण असा मध्येच कधीतरी चिवडा बनवला तर त्याची चव आपल्याला बरोबर कळते. त्याचबरोबर सुट्टीत मुलांना मधल्या वेळेत खायला दिला तरी ते खातात किंवा सुट्टीत बाहेर फिरायला जायचं तरी आपण हा घेऊन जाऊ शकतो. चटपटीत आणि नमकीन चिवडा बनवल्यामुळे तो सगळ्यांनाच आवडणार. अर्धा किलोप्रमाणे जे माप दिलं आहे ते एकदम बरोबर आहे. चटपटीत नमकीन चिवडा तुम्ही जर बनवला नसेल तर एकदा ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.